आत्ताच <clears throat> Nanasaheb Patole यांनी सांगितलं आणि ते सत्य आहे की महाराष्ट्रात महाविकास आघाडीचे जागा वाटप का होत नाही असे प्रश्न आपण नेहमी विचारता. आज आम्ही सगळे प्रमुख लोक, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, वंचित बहुजन आघाडी आणि आपण पाहिलं की सगळे प्रमुख नेते आज पृथ्वीराज चव्हाणजी इथे उपस्थित आहेत. एक चव्हाण गेले, दुसरे चव्हाण बसले आहेत
त्यांची खुर्ची आपणच ठेवली होती,
आणि त्यांची खुर्ची राखीव आहे चव्हाणांची.
कारण का ते कधीही परत येऊ शकतात.
जयंतराव पाटील, बाळासाहेब थोरात, जितेंद्रजी आव्हाड, वर्षाताई गायकवाड आणि आमचं एक मत आहे, जवळजवळ अठ्ठेचाळीस जागांवर कोणी कुठे लढायचे. आणि वंचित बहुजन आघाडीचे प्रतिनिधी आज हजर होते. बाळासाहेब आंबेडकरांशी सातत्यानं संवाद आणि उत्तम चर्चा सुरू आहे. उद्या पुन्हा आम्ही बसतोय आणि उद्या नंतर कोणतीही बैठक पुन्हा होणार नाही हेच मी सांगू शकतो.
अठ्ठेचाळीस पैकी किती जागांवर निर्णय झाला असं वंचित बहुजन आघाडी?
जवळजवळ जवळजवळ आम्ही चौघे बसल्यावरती असं आमच्या लक्षात आलं की आमच्यामध्ये कोणते मतभेदच नाहीये, आमच्यात मतभेदच नाहीयेत आणि प्रत्येक जागा जिंकायची हे सूत्र ठरलेलं आहे.
सर लुक समोर.
फक्त आकडा नाही, इतके लढायचे आहेत, तितके लढायचे आहेत, तितके. आज पृथ्वीराज चव्हाण जे असल्यामुळे चालना जास्त मिळाली आम्हाला की फक्त आकडा वाढवायचा ना आपल्याला. तर वंचित बहुजन आघाडीलाही त्यांनी विनंती केली की आपल्याला तुम्हाला मिळणाऱ्या जागा सुद्धा जिंकायच्या आहेत, प्रत्येक जागा जिंकायच्या आहेत. आणि त्याच्यामुळे वंचितचे प्रतिनिधी सुद्धा अत्यंत समाधानाने आज मीटिंगमध्ये बसले आणि निघून गेले. उद्या पुन्हा येतील.
पण ते म्हणतात आकडा सांगितला नाही, अजूनही आकडा सांगितला नाही किती जागा.
कोण
वंचितचे प्रतिनिधी म्हणतात की आकडा सांगितला नाही.
उद्या? आज ते आमच्याकडून एक चांगला आकडा घेऊन गेलेले आहेत. आज त्यांची कार्यकारिणी त्यांची बैठक आहे. आज सभा झाल्यावर पुण्यात सभा आहे बाळासाहेबांची, त्यानंतर त्यांची कार्यकारिणीची बैठक आहे.